नमस्कार मित्रांनो, दिवसभर काबाड कष्ट करून, शेतीची जड कामे करून थकून एक शेतकरी कुटुंब संध्याकाळी आपलं जेवण वगैरे आटपून शांत झोपलेलं असतं. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे सर्वांना गाढ झोप लागलेली असते आणि त्याच वेळेत म्हणजे 12 ते 1च्या सुमारास दोन व्यक्ती गपचूप त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये शिरतात. त्या दोघांच्या हातामध्ये गरम तेलाचं उकळतं पातेलं असतं. ते गरम तेल त्या शेतकऱ्याच्या अंगावरती उलटं करतात आणि ते गरम उकळतं तेल त्या शेतकऱ्याच्या अंगावरती पडतं. गाढ झोपेत असल्यामुळे आणि अचानक झालेला हल्ला आणि गरम तेल अंगावरती पडल्यामुळे त्या शेतकऱ्याला असह्य वेदना होतात आणि त्या वेदनेमुळं तो मोठ्याने विव्हळत असतो, ओरडत असतो आणि वाचवण्यासाठी तो तडफडत असतो. त्याच्या या आवाजाने आजूबाजूचे लोक, भाऊबंद सर्व जमा होतात. त्याची पत्नीसुद्धा त्या शेतकऱ्याजवळ येते आणि झालेला प्रकार बघून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. त्या शेतकऱ्याला हाय ह्या परिस्थितीत उचललं जातं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. हॉस्पिटलमध्ये पोलिसांना कळवण्यात येतं. पोलीससुद्धा घटनास्थळी पोहोचतात. शेतकऱ्याची विचारपूस करायला चालू होते आणि शेतकरी त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगत असतो. त्याला वेदना होत असतात, तरी पण त्याच्या तोंडून कसे कसे शब्द निघत असतात आणि पोलिसांना सर्व प्रकार कळतो. या घटनेची सखोल चौकशी केली जाते आणि ज्यावेळेस सत्य बाहेर येतं त्यावेळेस सत्य खूप भयानक आणि काळजाचा ठोका चुकवणारं असतं. जे शेतकऱ्याने सांगितले घटना मात्र त्याच्यापेक्षा वेगळीच असते. तर काय घटना घडली होती आणि हे दोन व्यक्ती कोण होते आणि का त्यांनी त्या शेतकऱ्याच्या अंगावरती गरम तेल टाकलं होतं, नक्की काय कारस्थान घडलं होतं, त्याचा स्पेशल रिपोर्ट. आता प्रत्येक गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये भाऊबंदकी आणि भाऊबंदकीपासून होणारे भांडणं हे सगळीकडे आहेच. काही वर्ष आपण जर भूतकाळात पाठीमागे गेलो, आपण लहान असताना आपल्याला काही गोष्टी आठवत असतील की आपल्या आजोबांच्या आणि पंजोबाच्या काळामध्ये हम दो हमारे दो असा कुठलाही नियम नव्हता. त्याच्यामुळे अनलिमिटेड प्रोडक्शन, कितीही मुलं होऊ द्या, कुठलीही बंदी नव्हती. त्याच्यामुळं एका एका घरामध्ये 10-10, 12-12 मुलं जन्माला यायची आणि त्याच्यामुळंच जमिनीचे जास्त हिस्से झाले. आता जमिनीचे बाजारभाव वाढले, मग बहीण भावाकडे हिस्सा मागते, भाऊ देत नाही, त्यापासून आलेलं दुश्मनी, ह्या गोष्टी सगळ्या एका बाजूला. पण दुसऱ्या बाजूला भावाभावामध्येच भांडणं, म्हणजे माझा बांध कोरला किंवा हटकून माझी गुरं त्याच्या वावरात सोडली, त्याचं पीक खाल्लं, त्याच्यामुळं भांडणं आणि त्याच्यामुळं भाऊबंदकीमध्ये वाद हे वर्षानुवर्ष चालतातच आणि पिढ्याने पिढ्या चालतात. हे वाद विकोपाला जातात, एकामेकाला शिवीगाळ करणं, हाणामारी करणं आणि मग कोर्ट कचेऱ्या, वर्षानुवर्ष कोर्टाच्या पायऱ्या चढणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळीकडे आजूबाजूला चालू आहेत.
आता ही जी घटना घडली आहे सोलापूरमधील सापटणे गावामध्ये, shahaji dhawale हे शेतकरी, जमीन 2-3 एकरच, पण भांडं भावकीमध्ये जसं काय 100 एकर जमीन आहे अशी. त्याच्यामुळं दिवसभर शेतामध्ये कष्ट करायचं, संध्याकाळी जे काय पैसे येतील त्याचा एक 90चा फुगा असतो आपला गावाकडला, तो घ्यायचा आणि मग घरामध्ये भावकीबरोबर पण भांडणं आणि बायकोबरोबर पण भांडणं, अशा सगळ्या गोष्टी मस्त चालल्या होत्या. त्यामुळं भावकीमध्ये जी भांडणं होती आणि ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस त्यांना 100% हे कोण आलं आपल्या घरामध्ये काही दिसलंच नव्हतं, पण आपलीच भाऊबंदकी असतील आणि याच्यामुळे त्यांनी पोलिसांना आपल्या भाऊबंदकीचं नाव सांगितलं होतं आणि ह्याच्यामधून पोलिसांची सखोल चौकशी चालू होती. पण मॅटर घडलं होतं वेगळंच, याच्यामध्ये भाऊबंदकीचा किंवा दुसरा कोणाचाही हात नव्हता. आता अनैतिक संबंध, संशय याच्यामुळे होणाऱ्या हत्या ह्या पण काय आपल्यासाठी नवीन नाही, रोजच आपण ऐकत असतो, मी तुम्हाला रोज सांगत असतो. आता एखाद्या स्त्रीचा नवरा दारुडा आहे, घरामध्ये बायकोला हानमार करतो, त्यामुळं मजबुरीमध्ये अशा स्त्रीला परिणामी असं पाऊल उचलावं लागतं, अनैतिक संबंधाकडे पाऊल नकळत जातं. आता एखाद्या स्त्रीचा नवरा फक्त पैसेच कमवतोय आणि शारीरिक गरजा भागवत नाही. आता ह्या आजच्या काळामध्ये जसे माणसाला पोटाची भूक आहे तशी शरीराची भूक पण तेवढीच आहे. पण बरेच जण महावाग पैशाच्या हवेसापोटी किंवा इतर गोष्टीसाठी आपल्या पत्नीबरोबर पण नीट बोलत नाही आणि पत्नी आपल्या पतीबरोबर नीट बोलत नाही, म्हणून सुद्धा अनैतिक संबंध होतात. म्हणजे अनैतिक संबंध होण्याला कारणं भरपूर आहे. म्हणजे तरुण मुलगा मुलगी किंवा एखाद्या विवाहित स्त्रीचा तरुण मुलाबरोबर असणारे संबंध, ह्या गोष्टी सगळ्या एका बाजूला, पण 70 ते 60 वर्षाच्या म्हाताऱ्यांचं सुद्धा लफडं असणं आणि त्याच्यावरून घडणाऱ्या घटना आपल्या आजूबाजूला नेहमीच घडत असतात. आता shahaji dhawale यांचं वय सुद्धा 55-60 वर्ष. संध्याकाळी फुगा पिऊन यायचा, आपल्या बायकोवर शक घ्यायचा की तुझं कोणाबरोबर तरी बाहेर संबंध आहेत. हे 60-65च्या वर्षी म्हणजे 55 ते 60 वर्ष होतं. आणि बायकोसुद्धा तुझं कोणाबरोबर तरी अनैतिक संबंध आहे असं बोलायची. त्याच्यामुळे दोघांमध्ये नेहमीच वाद व्हायचा आणि हा वाद फक्त शिवीगाळपुरता नसायचा, तर एकामेकाला मारण्यापर्यंत मजल जायची. ज्या काळामध्ये आपल्या सुना आलेले आहेत, आपले नातू आलेले आहेत, त्या काळामध्ये माणसाला शारीरिक गोष्टी किंवा ह्या गोष्टीचा जवळजवळ मी म्हणतो की काही जास्त संबंध नसतो. कारण माणूस त्यावेळेस वेगळ्या भावनेत असतो की आपल्याला मुलं आलेत, आपल्याला सुना आले, सॉरी, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला सुना आलेत, त्याच्यामुळे माणूस वेगळ्या भावनेमध्ये असतो. आणि अशा काळामध्ये सुद्धा जर अनैतिक संबंधावरून भांडणं होत असेल तर ही गोष्ट खूप डेंजर आहे. आता दोघांची भांडणं, संध्याकाळी फुगा पिऊन यायचा, बायकोला हानमार करायची, बायको सुद्धा नवऱ्याला हानमार करायची, असं सगळ्या गोष्टी चालल्या होत्या. मग 6 जानेवारी 2022 रोजी shahaji dhawale यांनी हे स्वतः तेल घेऊन आले आणि आपल्या दारू पिऊन आले आणि आपल्या बायकोला सांगितलं की तू आज जर झोपली तर हे गरम तेलाचं पातेलं तुझ्या अंगावरती उकळून टाकणार असं सांगितलं. बायकोला भीती वाटली. बायकोचं नाव वनिता ढवळे. आता आज रात्री आपला नवरा आपल्याला मारणार, आज आपलं काही खरं नाही, या भीतीपोटी वनिता ढवळे घाबरल्या आणि मग त्यांनी असं ठरवलं की आपण मारण्यापेक्षा आपल्या नवऱ्यालाच मारलं तर. पण त्यांनी जो घेतलेला निर्णय होता तो खूप भयानक होता. नवरा झोपायची त्यांनी वाट बघितली. रात्री 12 ते 1च्या सुमारास गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल ओतलं, तेल मोठ्या मोठ्याने उकळे घ्यायला लागलं, तेल फुल तापलं होतं. आता त्याच्यामध्ये त्यांनी मीठ, मिरची, मसाला सर्व साहित्य टाकलं. आता मसाला ह्यासाठी टाकला की जेणेकरून आपण तेल ओतू त्यावेळेस ते तेल अंगावरती तसंच तोंडावरती टाकायचं आणि डोळ्यामध्ये जो मसाला जाईल त्यामुळं आपल्या नवऱ्याला कळणारच नाही की आपल्याला कोणी मारलं आणि याच्यातून आपण सुखरूप सुटू आणि म्हणजे आपण आपल्या आयुष्यातील मजा करायला मोकळं, असा प्लॅन आखला. आता तेल उकळलं, सगळे मसाले वगैरे टाकले. त्यानंतर त्यांनी एक कपडा घेतला, त्या कपड्याने ते पातेलं पकडलं आणि आधी तोंडावरती तेल टाकायला सुरुवात केली आणि तिथून पूर्ण अंगावरती तेल टाकलं. अचानक तेल सर्व मसाला त्यांच्या डोळ्यात गेला आणि ते पूर्णपणे ब्लाइंड झाले. अंधारात त्यांना डोळ्यावरती अंधार आला आणि मसाला गेला प्लस गरम तेल, याच्यामुळं अचानक काय झाले हे काहीच कळलं नाही. फक्त मसाल्यामुळे डोळ्यात होणाऱ्या वेदना, गरम तेल डोळ्यामध्ये, अंगावरती सगळं गरम तेल, याच्यामुळे shahaji dhawale आरडायला ओरडायला लागले आणि त्यांच्या पत्नीने तिथून पळ काढला आणि त्या शेताकडे पळत गेल्या. शेताकडे पळत गेल्यानंतर थोड्या वेळाने त्या धावत धावत आल्या आणि माझ्या नवऱ्याला काय झाले, माझ्या नवऱ्याला काय झाले अशा आरडायला ओरडायला लागल्या. आणि त्यानंतर मग सगळे जमा झाले आणि shahaji dhawaleंना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. पण ज्यावेळेस पोलिसांनी गावामध्ये चौकशी केली त्यावेळेस गावातील इतर लोकांनी सुद्धा सांगितलं होतं की यांच्या घरामध्ये नेहमी भांडणं असायची, संशयावरून पती पत्नी एकामेकाला शिवीगाळ करायचे, दोघांमध्ये मारामारी व्हायच्या. त्यामुळे पत्नीला ज्यावेळेस प्रश्न विचारले, उलटे सुलटे प्रश्न विचारल्यामुळे त्यांची पत्नी फार काय जास्त खोटं बोलू शकले नाही आणि ती त्यांनी खरं सांगायला सुरुवात केली की माझा पती मला मारणार होता आणि त्याच्यामुळं मला मारण्याआधी मीच त्यांना मारायचं ठरवलं आणि मग माझ्यावरती कोणी शक घ्यावा नाही म्हणून मी खोटं बोलले की मी शेतामध्ये पाणी धरायला गेले होते. कारण त्यांनी असा जबाब दिला होता की मी घरामध्ये नव्हते, मी तर शेतामध्ये पाणी धरायला गेले होते. पण रात्री 12-1 वाजता कुठलीही बाई माणूस एकटी शेतामध्ये पाणी धरायला जाणार नाही हे पोलिसांना कळलं होतं. पोलिसाचा अभ्यास त्या लेवलचा असतो आणि तिला वाटलं तर आपल्याला आपण जे केलंय ते कोणाला कळणारच नाहीये. पण पोलिसांच्या प्रश्नापुढं त्या टिकल्या नाहीत आणि सर्व त्यांनी हकीकत पोलिसांना सांगून टाकली. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की ज्या काळामध्ये आपली नातवंड आपल्या अंगावरती खेळवायला आलेत, तरुण स्त्रिया किंवा विवाहित पुरुष ह्यांचे संबंध करण्याला कारणं किंवा काही काही जन्मताच किंवा काही काहीमध्ये किती संसार चांगला असला तरी वायाला जाणाऱ्या पुरुष आणि बायका ह्या समाजात आहेत. हा सगळी गोष्ट एका साईडला, पण आज तुमचं 60-70 वय असताना ह्या काळामध्ये सुद्धा एकामेकावरती संशय आणि एकामेकाच्या हत्या किंवा एकामेकाच्या मरणावरती उठायचं ही गोष्ट अजिबाच आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये आपल्या बायका मुलांची, आपल्या पत्नीची, आपल्या नवऱ्याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. फक्त पैसाच कमवणं महत्त्वाचं नाही आहे किंवा आपल्या पत्नीला सोडून बाहेर शारीरिक संबंध, अनैतिक संबंध करणं गरजेचं नाही आहे. ह्याचा शेवट नेहमी वाईट आणि वाईटच होतो. एकामेकावरती संशय घेणं हे सुद्धा बंद करायला हवं. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि अशा स्टोरी तुम्हाला सांगणे म्हणजे कोणाचं मन दुखवणे किंवा एखाद्याचा अपमानास्पद गोष्टी तुमच्यापर्यंत आणणे हा हेतू मुळात नाही आहे. याचा निव्वळ आणि खरा खरा मुद्दा हाच आहे की हे ज्या घटना घडतात या घटनेपाठीमागं कारणं काय आहेत, अशी कारणं तुम्हाला कळावी आणि ह्या गोष्टीपासून तुम्ही सावध व्हावं हीच मनापासून खरी अपेक्षा आहे. त्यामुळे स्टोरी कशी वाटली सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की शेअर करा. भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.